गेल्या दहा वर्षात सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघात विकास कामे झाली नाहीत. या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास होण्यासाठी धर्मराज काडादी यांच्यासारख्या विकासाची दृष्टी असणाऱ्या प्रामाणिक नेतृत्वाची गरज आहे. तेव्हा या मतदारसंघातील अपक्ष उमेदवार व सिद्धेश्वर परिवाराचे प्रमुख धर्मराज काडादी यांना विजयी करावे असे आवाहन माजी आमदार दिलीप माने यांनी केले. शुक्रवारी हत्तूर या गावचा दौरा करून नागरिकांशी संवाद साधताना ते बोलत होते. याप्रसंगी स्वामी समर्थ सूतगिरणीचे अध्यक्ष राजशेखर शिवदारे, काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब शेळके, काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष हरीश पाटील, ज्येष्ठ नेते जाफरदास पाटील, सिकंदर ताज पाटील, माजी सभापती भीमाशंकर जमादार, महादेव पाटील, अशोक देवकते, शिवानंद पाटील कुडल, सूर्यकांत पाटील, राजशेखर भोसले, रावसाहेब वनमाने, सोमनिंग कनपवडियार, बिळणी पट्टेवडियार, नागप्पा गुंडू, अब्दुल शेख, अहमद नदाफ, रावसाहेब वनमाने, शुकर सगरे आदी उपस्थित होते. माने म्हणाले, धर्मराज काडादी यांना मानणारे हत्तूर हे गाव आहे. या मतदारसंघातून ते निवडणूक लढवत असल्याने सर्वांनी एक दिलाने, एक मनाने आणि प्रामाणिकपणे काम करून काडादी यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करावे. आम्ही सर्वजण काडादी यांच्या पाठीशी आहोत. आमच्या सर्वांच्या मान्यतेनेच ते निवडणुकीच्या रिंगणात आहेत. आम्ही सर्वजण त्यांच्यासोबत आहोत. हा एकीचा संदेश मतदारसंघात जावा यासाठीच आम्ही गावभेट दौरा करत आहोत. ही निवडणूक आपल्यासाठी सर्वांसाठी महत्त्वाची आहे. त्यामुळे आपापसातील गैरसमज दूर करून काडादी यांना विजयासाठी ग्रामस्तरावर, तालुका स्तरावर तसेच शहरात राहणाऱ्यांनी मताधिक्य मिळवून देण्यासाठी नियोजन करावे असे आवाहन केले.
जागरूक आहे आणि हत्तूरवरनं सगळी दिशा तालुक्यातली ठरत असते. हत्तूर हे धर्मराज काडादी साहेबांना मानणारं गाव आहे. या निवडणुकीचे शेवटचे चार पाच दिवस राहिलेले आहेत आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कुठल्या कुठल्या घटना घडल्या हे तुम्हाला सगळं माहित आहे आणि या घटना घडल्या तर सगळा विषय संपलाय. त्या विषयावर पडदा पडून आम्ही उत्तर सोलापुरातली सगळी गावं, शहरातली काही सगळी गावं, शहरातली काही मतदारसंघ आणि दक्षिण सोलापुरातल्या काही गावांना, सगळ्या गावांनी धर्मराज काडादी साहेब वगैरे दौरा केला. त्यावेळेला मी उत्तरचा दौरा करत होतो. आम्ही एकत्र आहेत आणि एकत्र मेसेज सगळीकडे जावं, आम्ही या निवडणुकीच्या निमित्ताने आज दौरा ठेवलेला आहे. प्रमुख काही गावाला ठेवलेला आहे, तिथे करून आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये, जिल्ह्यात मेसेज जावा म्हणून. आणि आमच्या सगळ्याच्या सहकार्याने, आमच्या सगळ्यावर विश्वास ठेवून आणि तुमच्यावर सगळ्यावर विश्वास ठेवून धर्मराज काडादी साहेब या निवडणुकीला उभारलेले आहेत. मला विनंती करायचं आहे की गाव मोठं आहे, अनेक लोक मतदारसंघातली शहरामध्ये राहते, अनेक लोक वस्त्यावर राहते. ते मतदानाचं नियोजन आपण करावं. ज्यांनी जबाबदारी घेतली त्यांनी प्रामाणिकपणे पार पाडावी. जिथं जिथं अडचण येईल, जिथं काय बाकीच्या सगळ्या गोष्टी मतदानासाठी लागणाऱ्या असतात किंवा मतदानाच्या आधी काय लागणारे असतात त्याचं नियोजन केलं जाईल. आपण सगळ्यांनी मतदान जास्तीत जास्त करावं. रावसाहेबांनी मगाशी सांगितलं की मागचं आता लोकसभेचं आता तुम्ही विसरून जा, आता तेच डोक्यात तुम्ही घेऊ नका. आपल्याला लीड कसं मिळतं आणि कसं लीड मिळवायचं हे आपण प्रयत्न करा. आणि खरोखर जो मतदारापर्यंत माणूस आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.